देशी विदेशी दारूची चोरी केल्याप्रकरणी दोघांना अटक, दोघांकडून सहा गुन्हे उघड. उत्तर सोलापूर तालुक्यातील पाखणी येथील एका परमिट रूमची खिडकी तोडून देशी विदेशी दारूची चोरी केल्याप्रकरणी दोघांना अटक केल्यानंतर पोलीस कोठडी दरम्यान सोलापूर तालुका मोहोळ व वैराग येथील घरफोडीचे सहा गुन्हे उघडकीस आले. दोघांकडून 1,45,995 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 28 जुलै रोजी रात्री 11 ते 29 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पाकणी येथील हॉटेलच्या खिडकीचे गज तोडून अज्ञात चोरट्याने 36,800 रुपये किमतीची देशी विदेशी दारू चोरून नेली होती. या प्रकरणी रवींद्र शिंदे, वय 36, राहणार पाकणी यांनी तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. बातमीदाराच्या माहितीवरून संशयिताचा शोध घेतला असता दोघे मिळून आले. दोघांना 4 ऑगस्ट रोजी अटक करून 5 ऑगस्ट रोजी न्यायालयासमोर उभे केले असता 2 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली होती. दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली, असे पोलिसांनी सांगितले. सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील 52,500 रुपये किमतीचा मुद्देमाल, मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील 7,715 रुपये किमतीचा मुद्देमाल, 48,000 रुपये किमतीचे कांदा बियाण्याचे 40 पॅकेट व 12,470 रुपये किमतीचे विविध कंपनीच्या तेलाच्या बाटल्या हस्तगत केल्या. वैराग पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील 10 हजाराचे किमतीचे ड्रिल मशीन हस्तगत केले.